Shiv Sena उपनेत्याच्या मुलानं वरळीमध्ये रविवारी पहाटे अलिशान B M W कारनं दुचाकीवरील दाम्पत्याला धडक दिली. यात पंचेचाळीस वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला. वरळीमधील हे अपघात प्रकरण रोज नवीन वळणं घेत आहे. आता मुख्य आरोपी मिहीर शाहला पोलिसांनी विरारमधून अटक केली आहे. मिहीरच्या मित्रानं काही वेळासाठी सुरू केलेला फोन आरोपी मिहीरच्या अटकेचं कारण ठरला. जाणून घेऊयात मिहीरच्या अटकेची इनसाईड स्टोरी. मिहीर शाहनं रविवारी पहाटे B M W कारनं दुचाकीवरील दाम्पत्याला धडक दिली. धडकेनंतर त्याने खाली पडलेल्या महिलेला कारने फरफटत नेलं. महिलेचा जागीच मृत्यू झाला. तेव्हापासून आरोपी mihir shah हा फरार होता. अपघातानंतर आरोपी मिहीरनं वडील rajesh shah यांना कॉल केला होता. वडिलांनी त्याला घटनास्थळावरून पळून जाण्यास सांगितलं आणि ड्रायव्हर राजऋषी बिडावत याला अपघाताची जबाबदारी घेण्यास सांगितल्याचं पोलीस तपासात समोर आलं होतं. अपघातानंतर मिहीर गोरेगाव येथील प्रेयसीच्या घरी पळाला होता. हे कळताच मिहीरची बहीण पूजानं गोरेगाव गाठलं. गोरेगाववरून पूजा मिहीरसोबत बोरिवली येथील घरी आली. बोरिवली येथून आरोपी मिहीर, मिहीरची बहीण पूजा, दुसरी बहीण किंजल आणि आई मीनासह ठाणे, नाशिक आणि नंतर शहापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी लपत होता. अपघातानंतर मिहीरचं संपूर्ण कुटुंब आणि मित्र शहापूरमधील रिसॉर्टमध्ये लपलं होतं. शहापूरमधील रिसॉर्टमधून मिहीर कुटुंबाला न सांगताच मित्रासोबत विरारला पळाला. विरारमध्ये मिहीरच्या मित्रानं काही वेळासाठी फोन सुरू केला आणि त्यानंतर तो बंदही केला आणि इथेच पोलिसांना धागा सापडला. पोलिसांनी याच फोनच्या लोकेशनवरून मिहीरच्या विरारमधून मुसक्या आवळल्या. मिहीरची आई आणि त्याच्या दोन बहिणींना पोलिसांनी मुरबाड येथील रिसॉर्टमधून ताब्यात घेतलंय. त्याच्यासह एकूण पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर मिहीरला मदत केल्याचा आरोप आहे. मिहीरचे वडील rajesh shah जामिनावर बाहेर असून ड्रायव्हर राजऋषी बिडावत पोलीस कोठडीमध्ये आहे. मिहीरने अपघातावेळी मद्यप्राशन केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. मिहीरचे रक्ताचे नमुने सुद्धा घेण्यात आलेत. या प्रकरणी पुढील तपास आता पोलीस करतायत. आता पुढे हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Mumbai Tak.